SANGLI त लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सवाच्या वतीनं लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. जयंती महोत्सवाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. SANGLI येथील पुष्पराज चौकामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सवाच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सवाच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. 31 जुलै रोजी रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी जयंती महोत्सवाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या हस्ते आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी उत्तम मोहिते बोलताना म्हणाले की 2025 ते 2026 पर्यंत वर्षभर महापुरुषांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. त्यासोबतच 10 ऑगस्ट रोजी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मिरवणुकीमध्ये समाजातील सर्व बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. यावेळी अण्णाभाऊ प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.